नमस्कार मित्रांनो, निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी शासनाद्वारे दर महिन्याला पेमेंट करण्यात येणार आहे. त्यामध्ये माहे डिसेंबर 2024 पासूनचं जे पेमेंट आहे ते आता DBT पोर्टलद्वारे म्हणजेच डायरेक्ट टू बँक ट्रान्सफरमध्ये प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. तर त्याबद्दलचा एक शासन निर्णय झालेला आहे. शासनाकडून एक GR पारित झालेला आहे. 18 फेब्रुवारी रोजी हा GR पारित करण्यात आलेला आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की त्या GRमध्ये काय काय सांगण्यात आलेलं आहे, काय काय माहिती देण्यात आली आहे, ती आता आपण सविस्तर GRमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण आता GRकडे जाऊयात. पुढे जाण्या अगोदर एक विनंती आहे मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओ आता सुरू करूयात. सर्वात आधी आपण आता GR एकदा बघून घेऊयात. तुमच्या स्क्रीनवर मी GR share करत आहे. इथे आपण बघू शकतो, केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. DBT म्हणजे डायरेक्ट टू बँक ट्रान्सफर. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्यामार्फत हा GR पारित करण्यात आलेला आहे. तारीख बघू शकता तुम्ही, दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजीचा हा GR आहे. आता आपण जी प्रस्तावना आहे GRची ती बघूयात. इथे असं म्हटलं आहे की सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी Niradhar Anudan Yojana, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबविण्यात येत आहेत. माहे डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत योजनांचे माहे जानेवारी ते मार्च 2025चे अर्थसहाय्य DBTद्वारे वितरित करावयाचे आहे. तसेच केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे डिसेंबर 2024 जानेवारी ते मार्च 2025 या महिन्यांचे दरमहा अर्थसहाय्य वितरण DBT पोर्टलमार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करावयाचे आहे. आता त्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यांमध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर याबद्दल जो शासन निर्णय झाला आहे तो आता आपण बघूयात. शासन निर्णयामध्ये आता असं म्हटलं आहे की राज्य पुरस्कृत संजय गांधी Niradhar Anudan Yojana व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी Niradhar Anudan Yojana, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे मार्च 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदर योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, या शासन निर्णयाद्वारे जो काही निधी होता तो सर्व निधी शासनाची जी अधिकृत बँक आहे त्याच्यामध्ये निधी वर्ग करण्यात आला आहे आणि लवकरच सर्व जे काही लाभार्थी आहेत Niradhar Anudan योजनेतील त्यांना सर्वांना DBT पोर्टलद्वारे जे काही पैसे आहेत ते डायरेक्ट टू बँक ट्रान्सफर त्यांच्या बँकेमध्ये ट्रान्सफर होणार आहेत. तर DBT म्हणजे काय ते एकदा सांगून देतो. DBT म्हणजे डायरेक्ट टू बँक ट्रान्सफर. जर तुम्ही तुमचे खाते क्रमांक DBT केला असेल तर तुम्हाला तो अकाउंटमध्ये लाभ होऊन जाईल. जर तुमचा खाते क्रमांक DBT नसेल म्हणजेच तुमचं आधार सीडिंग झाले नसेल अकाउंटला तर तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार नाहीत. तर मित्रांनो, इथे सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. जर तुमचे खाते आधारला सीडिंग असेल, आधारमध्ये तुम्ही तुमचे खाते बँक अकाउंटला लिंक आहे किंवा नाही ते एकदा चेक करून घ्या. ते जर तुम्हाला चेक करता येत नसेल तर खाली कमेंट करा, आपण तुम्हाला याचा सविस्तर व्हिडिओ बनवून देऊ. तर मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. हा जो शासन निर्णय आहे याची PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तिथून तुम्ही ह्या डाउनलोड करू शकता आणि पूर्णपणे वाचू शकता. बऱ्याच साऱ्या इथे गोष्टी देण्यात आल्या आहेत, कोणत्या कोणत्या खात्याला किती रुपये देण्यात आले आहेत ते सुद्धा याच्यामध्ये संबंधित सविस्तर सांगण्यात आलं आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनसुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.